तर रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जानेवारीचा हप्ता हा कधी पडणार आहे आणि जानेवारीचा हप्ता कधी पडणार आहे आणि तसंच रिजेक्ट व पेंडिंग आणि अप्रूव्हलवाल्याने काय करायचं आहे. ज्यांना एकही रुपया पहिल्यापासून भेटला नाही त्यांनी लवकरात लवकर आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि शेवटी जो फोन नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही तुमचं मॅसेज करू शकता आणि जे काही तुम्हाला अपडेट आहे ते सर्व मी व्हिडिओमध्ये बघितलेले आहे आणि सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला समजेल.
रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक आहे एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि आज वार आहे रविवार. आणि आजची मोठी बातमी लाडक्या बहिणीची मी तुम्हाला सांगणार आहे. ध्यानपूर्वक ऐका, लक्ष देऊन ऐका आणि मी जे सांगतोय ते काम करा, कारण की हे जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला एकही रुपया भेटणार नाही. त्याच्यामुळं लक्ष देऊन ऐका. पहिला मी तुम्हाला आता हे व्हिडिओच्या थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल की जानेवारीच्या हप्त्याची तारीख कधी आहे, जानेवारीचा हप्ता कधी पडणार आहे आणि जानेवारीचा हप्ता कोणत्या जिल्ह्यापासून पहिल्यांदा पडायला सुरुवात होणार आहे. तर आता मोठी बातमी आलेली आहे की जानेवारीचा हप्ता हा लवकरात लवकर पडणार आहे, पण त्यांच्या आधी ज्या ताईंना आतापर्यंत एकही रुपया भेटला नाही त्यांच्यासाठी त्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, त्यांनी फॉर्म भरला होता, पण त्यांना आतापर्यंत काय कायचे फॉर्म रिजेक्ट राहिले, काय कायचे पेंडिंग राहिले किंवा काय कायचे अप्रूव्हल होऊनसुद्धा पैसे आले नाही. त्यांच्यासाठी पहिल्यांदा मी चार बाबी सांगतो, या चार बाबी लवकरात लवकर करा, कारण की येत्या जानेवारीच्या महिन्यामध्ये जो हप्ता पडणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हप्ता हा भेटला पाहिजे. तुम्ही या हप्त्यापासून जर आता जर राहिला तर तुम्हाला इथून पुढे आता एकही हप्ता भेटणार नाही, कारण की हा नवीन वर्षाचा नवीन हप्ता आहे. याच्यामध्ये जर तुम्ही राहिलात तर तुम्हाला या वर्षामध्ये कधीही हप्ता भेटू शकत नाही. ज्यांचे फॉर्म भरले त्यांचे सांगतोय, ज्यांचे फॉर्म भरले नाही त्यांनी काही घाबरायची गरज नाही आहे. तुमचा फॉर्म सुरू झाला की तुम्हाला रेग्युलर पैसे भेटायला सुरुवात होतील. आणि आता तुम्हाला सांगतोय ताईंनो, ज्यांचे रिजेक्ट व पेंडिंग आणि किंवा अप्रूव्हल होऊन सुद्धा पैसे आले नाही त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी एक काम करायचं की मी या व्हिडिओच्या शेवटला जे नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करायचं की दादा आमचे पैसे आले नाही, तर तुम्हाला आम्ही काय सांगणार, आमच्याकडून तुमच्या तुम्हाला काय मदत होणार, हे एकदा चांगलं आणि डोकं म्हणजे असं माझ्या व्हिडिओकडे ठेवून बघा, कारण की काय काहीचा काय गैरसमज होतो की काय सांगतात काय सांगतात, त्याच्यामुळं जे मी सांगतो ते ध्यानपूर्वक ऐका. ज्यांचे रिजेक्ट, पेंडिंग व अप्रूव्हल होऊन सुद्धा पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी हा नंबर आहे. त्यांनी काय करायचं, हा नंबर कोणाचा आहे, हा नंबर माझा स्वतःचा आहे, माझं आधार केंद्र आहे, मी माऊली नरवाडे बोलतोय आणि माझं आधार केंद्र हे वसमतला, हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमतला आहे. आणि जर तुम्हाला जर आमच्या जर आधार केंद्राला भेटसुद्धा द्यायची असेल तर तुम्ही वसमत इथे, वसमत एक तालुका आहे आणि वसमत इथे सातपुतेच्या दवाखान्याच्या बाजूला वैदेही ऑनलाईन जे आमच्या जे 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 आमच्या सरांचं आहे तिथं तुम्ही भेट देऊ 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 शकता आणि तिथं जर तुम्ही वसमतचे असाल तर तिथं तुमची जे प्रॉब्लेम आहे ते सोडवू शकता. तर मग आता जे आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, कारण की लाडकी बहिणीचे कामं आम्ही जे आहे ते सर्व महाराष्ट्रभर असतो करीत, सर्व महाराष्ट्रभर कामे केली जातात. तर ज्यांचे रिजेक्ट, पेंडिंग आणि अप्रूव्हल होऊनसुद्धा पैसे आले नाही त्यांना आम्ही चेक करून तुमचे पैसे कशामुळे आले नाही, काय प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला जानेवारीचा हप्ता भेटेल का नाही हे तुम्हाला आम्ही चेक करून सांगू शकतो. आणि चेक करण्यासाठी मी सदा सदा सांगतोय दोनशे रुपये फीस लागणार लागणार. ज्या ताईंना दोनशे रुपये फीस द्यायची नाही आहे त्यांनी कधीही याच्यावर मेसेज करू नका. ज्यांना चेक करून खरंच विचारायचं आहे, खरंच तुम्हाला जाणून घ्यायचं आहे, कारण की आम्ही चेक करून तुम्हाला स्क्रीनशॉट तुमच्या व्हॉट्सॲपलाच भेटू आणि त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला आधार कार्ड व्हॉट्सॲपला पाठवावं लागेल, कारण की आम्हाला तुमच्या आधार कार्डवर तुमचा फॉर्मसुद्धा चेक करायचं आहे आणि त्याच्यामध्ये काय बिघाड आहे ते तरी तुम्हाला आम्हाला सांगा येईल. त्याच्यामुळे तुम्हाला आधार कार्ड तर कंपल्सरी लागेल. आणि कारण की आधार कार्डवरील तुमचं बँक जे आहे त्याच्यावर सीडिंग आहे की नाही एक एक चेक करणं, तुमचा फॉर्म कशामुळं पेंडिंग राहिलेला आहे ते चेक करणं, रिजेक्ट कशामुळं झालेलं आहे आणि अप्रूव्हल होऊनसुद्धा पैसे कशामुळं आले नाही हे चेक करून आम्ही तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवून देणं हे आमचं काम आहे. आणि जर काही दुरुस्ती छोटं काम असेल तर त्याची दुरुस्तीसुद्धा केली जाईल. जर मोठं काम असेल, काही मोठी बिघाड असेल, जर फॉर्म चुकला असेल तर तुम्हाला तुमच्या जे तालुका आहे तिथं जे आधार केंद्र आहे, जे सी एस सी सेंटर आहे तिथं जाऊन तुम्हाला ते काम करावं लागणार आहे. आणि सर्वांनी ध्यानपूर्वक ऐका, मी दुबार एकदा सांगतो की ज्यांचा चेक करायचा आहे त्यांनीच फक्त मॅसेज करा, अन्यथा उगाच विचारू नका की असे काय झालं, तसं काय झालं, असं काही विचारायचं नाही. ज्यांना खरंच चेक करायचं आहे त्यांनीच फक्त आपला जो आधार नंबर आहे त्याचे फोटो पाठवून द्यायची आणि जो तुम्हाला मी नंबरवर दिलेला आहे हेच नंबरवर आहे, या नंबरवर दोनशे रुपये फीस तर तुम्हाला टाकावं लागणार आहे. फीस टाकल्याशिवाय कोणाचाही चेक होणार नाही, एकही व्यक्तीचं एकही ताईचं चेक होणार नाही, कारण की आम्हालासुद्धा आम्हा आमचासुद्धा हा व्यवसाय आहे, आम्हीसुद्धा हे आधार केंद्र आहे, आम्हालासुद्धा हे मी चेक करून सांगतोय. कधी म्हणजे आम्ही ऑनलाईनचे कामं केले जातोय. आम्ही जेव्हा जेव्हा चालू होते जुलैमध्ये तेव्हापर्यंत आम्ही लाडक्या बहिणीचे सर्व फॉर्म फुकट एकही रुपया न घेता आम्ही भरून दिलेले आहेत. पण आता कसं झालेलं आहे, कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, त्याच्यामुळं फीस ही आम्हाला वरी द्यावं लागते, त्याच्यामुळं तुमच्याकडून सुद्धा घेणं आम्हाला आवश्यक आहे. ज्याच्यामुळं तुम्हाला मी सांगतोय सर्व ताईंना की ज्यांचे रिजेक्ट पेंडिंग झालेले आहेत त्यांनी लवकरात लवकर जे शेवटला व्हिडिओ आधी पहिल्यांदा व्हिडिओ बरोबर बघत जा सर्व, जेणेकरून तुम्हाला सर्व समजेल आणि तुम्हाला जे कॉल करायला आहे ते कशासाठी करायचं आहे हे तुम्हाला समजेल. तर तुम्हाला सांगतोय की मी आता जर तुम्ही जर हे काम केलं नाही आहे तर आता तुम्हाला इथून जर समोर काही करणार नाही, कारण की जानेवारीचा हप्ता कधी पडणार आहे तर जानेवारीचा हप्ता हा उद्यापासून सोमवारपासून ते सव्वीस तारखेपर्यंत जानेवारीचे हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत. आता ते एकवीसशे असू शकतात किंवा दीड हजार असू शकतात किंवा मकर संक्रांतीचे चार हजार दोनशे रुपये जे म्हणत आहेत दोन हप्ते ते सुद्धा असू शकतात. याच्यापैकी तुम्हाला भेटू शकतात. कोणते? पहिला आहे दीड हजार, दुसरा आहे एकवीसशे किंवा चार हजार दोनशे रुपये तुमच्या खात्यामध्ये पडू शकतात. या तीनपैकी कोणताही हप्ता तुमच्या खात्यामध्ये पडू शकतात. असं कोणीही काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि तुम्हाला सर्वांना आतापर्यंत किती भेटले हे संपूर्ण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुमच्या समस्यासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं की जानेवारीचा हप्ता कधी भेटणार आहे. त्याच्यामुळे जानेवारीच्या हप्त्यासाठी कोणीही मेसेज करायचा नाही की जानेवारीचा हप्ता कधी भेटणार आहे, कधी भेटणार आहे. ज्यांचा काय प्रॉब्लेम असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगू शकता. आणि या स्क्रीनवर जे नंबर दिलेला आहे शेवटी त्या नंबरवर तुम्ही फोन लावून तुम्ही तुमचं जे प्रॉब्लेम आहे ते दूर करू शकता. आता जानेवारीचा हप्ता मी सांगितला आहे, याच्यासाठी कोणी मेसेज करू नका. फक्त रिजेक्ट पेंडिंग ज्याचे पैसे आले नाही त्यांनीच फक्त तुम्ही काय करायचं आहे, या नंबरवर आम्हाला फक्त व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे, आधार कार्डाचा फोटो पाठवायचा आहे आणि तुम्हाला जे पैसे पाठवायचे आहेत तर ते त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा तु-, तुम-, तुमच्याकडून घेतला जातील पैसे पाठवल्यानंतर आणि नंतर तुमचं काम केलं जाईल, हे बी तुम्हाला कणकणीचं सांगतोय. आता तुम्हाला हे स्क्रीनवर जे नंबर दिसतोय हा नंबर आहे, याच्यावर कोणीही कॉल करायचा नाही, कारण की आम्ही दुसऱ्या कामामध्ये व्यस्त असतोय. कॉल करायचा, संदेश टाकायचा, तुम्हाला सर्व उत्तर दिले जाईल. आणि जर काय तुमचं मोठं काम असेल तर तुमच्याशी संवादसुद्धा साधला जाईल, तुम्हाला फोनसुद्धा केला जाईल. त्याच्यामुळं कोणीही काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि जानेवारीचा हप्ता सुद्धा सांगतोय ताईंनो, सर्वांना उद्यापासून म्हणजे सोमवार वीस तारखेपासून पडायला सुरुवात होणार आहे, कारण की आता जिल्हेवारी पैसे पडणार आहेत. आज जर पाच जिल्हे झाले, उद्या पाच जिल्हे घेतले जातील. त्याच्यामुळं वीस ते सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला हे जे हप्ता आहे ते भेटून जाईल. आता काय काय जे रिजेक्ट पेंडिंग, काय कायचे नवीन नवीन ताईचे अप्रूव्हल झालेले आहे, ज्यांचे पेंडिंग होते त्याचे अप्रूव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यांनासुद्धा सांगतोय की चेक करून घ्या लवकरात लवकर, कारण की आता जर तुमचा जानेवारीचा हप्ता जर तुम्हाला भेटणार नाही तर इथून तुम्हाला कधीही हप्ता भेटणार नाही, हे बी सुद्धा जाणून घ्या. आणि काही नाही, दोनशे रुपयामध्ये तुमचं काम करतोय, काही काही ऑनलाईनवाले हजार आणि पाचशे घेत आहेत, त्यांच्याकडे सुद्धा कोणीही जाऊ नका, कोणापाशीही जाऊन तुम्ही तुमचं घाटा घेऊन करू नका, कारण की इथं सर्व सरकार मान्य असेल, जे काय फीस लागेल तीच घेतली जाते, जास्त एकही रुपया घेतला जाणार नाही. त्याच्यामुळं सर्वांना आवर्जून सांगतोय ताईंनो, हे काम करा. आणि स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेल, या नंबरवर तुम्ही आम्हाला संदेश टाका. ज्यांचे पेंडिंग राहिलेले आहेत, ज्यांचे सर्व जे कामे राहिलेले आहेत, ज्यांना एकही आतापर्यंत रुपया भेटला नाही, ज्यांचा एक हप्ता राहिला आहे, दोन हप्ते राहिलेत, किंवा ज्यांचा फॉर्म भरून ज्या महिन्यामध्ये भरलेला आहे, आता समजा की जुलैमध्ये भरलेला आहे आणि तिथून जर पैसे एकही रुपया आले नाही तर, तर तिथून तुम्हाला सर्व पैसे भेटतील. जर कोणी ऑक्टोबरमध्ये भरला असेल तर तुम्हाला ऑक्टोबरपासूनच पैसे भेटेल. तर आजची ही अपडेट ही खूप मोठी होती आणि खूप माझ्या ताईसाठी हा याचा मला लाभ होईल आणि तुमच्या सर्व ताईंनासुद्धा याचा लाभ होईल अशी अपेक्षा करतो. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसाठी. तेव्हा तोपर्यंत जय श्रीराम, जय किसान, जय जवान. धन्यवाद.